देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा है देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा,
देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
गणपती बाप्पा मोरया. आज पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक गणेश कडू यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि अवघी दीड दिवसाचा बाप्पा आहे. या ठिकाणी भक्त भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आज गणेश कडू साहेब हे गेले अनेक वर्षापासून बाप्पा बसवत आहेत, परंतु या ठिकाणी गणेश उत्सव कशा प्रकारे त्यांचा साजरा होत असतो, आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम पनवेलमधील सर्वच नागरिकांना तुमच्या माध्यमातून या गणेशोत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणेशाचरणी प्रार्थना करतो या पनवेलच्या सगळ्याच नागरिकांना चांगलं निरोगी आहे आरोग्य आणि दीर्घायुष्य देवो ही सर्वप्रथम मी प्रार्थना करतो. आणि गणपती उत्सव म्हटल्यावर महाराष्ट्रात मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि तो प्रत्येक घराघरात साजरा केला जातो. जसं सार्वजनिक गणेशोत्सव आहे, अगदी तशाच प्रकारे घरामध्ये देखील अशा प्रकारचा उत्सव साजरा करून जी आत्ता कुटुंब त्या मोबाईलमुळे एकमेकांपासून फार लांब गेलेली आहे, ती या गणेशामुळे पुन्हा एकदा जवळ येण्याचं काम होतं असंच माझ्यासारख्या माणसाला वाटतंय. आणि त्या अनुषंगाने आज हा उत्सव साजरा करण्यासाठी सर्व कुटुंब, मग माझ्या बहिणी असतील, भाऊ असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन, इतरही नातेवाईक येऊन, आमचे जे जे आमच्यावर प्रेम करणारी जी जी काही लोक आहेत ती सगळे येऊन आमच्या गणेशाचरणी नतमस्तक होतात, भेट देतात. त्याच्यामुळे वातावरण अगदी 2 दिवस प्रफुल्लित राहतं. 2 दिवस कसे निघून जातात हे देखील कळत नाही. त्यामुळे हा आनंद उत्सवाचा सण गेले कित्येक वर्ष, म्हणजे माझ्या वडील, वडिलांचे वडील, त्याच्यानंतर आता ती परंपरा माझ्यावर येऊन थांबलेली आहे. ही अखंड परंपरा जोपर्यंत गणपती आम्हाला ताकद देईल तोपर्यंत आमच्याकडनं, आमच्या कुटुंब, पुन्हा एकदा मी शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा चिटणीस या नात्याने पनवेलमधील समस्त नागरिकांना शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने गणेशोत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.